jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मुळा धरण तटालगतचा वीज पुरवठा खंडित केल्याने काल गुरुवारी नगर मनमाडवर रस्ता रोको आंदोलन करीत शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. जोपर्यंत वीज पुरवठा सुरळीत करणार नाही तोपर्यंत रस्त्यावरून उठणार नाही असा पावित्रा यावेळी आंदोलकांनी घेतल्याने वाहतूक ठप्प झाली होती. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पुढाकार घेत महावितरण अधिकाऱ्यांशी सकारात्मक चर्चा घडवून आणली, तर अखेर महावितरणाने वीज पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन देताच शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले. मुळा धरणाच्या काठालगतच्या अतिदुर्गम गावातील शेतकऱ्यांची वीज रोहित्र 15 दिवसांपासून बंद करत महावितरण विभागाने सुरू केलेली सक्तीची वीज बिल वसूल मोहीम विरोधात काल गुरुवारी रोजी सकाळी 11:30 वाजता राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील नगर मनमाड रस्त्यावर शेतकरी एकत्र येत रस्ता रोको आंदोलन केले. महानगरपालिकेतील 776 रस्त्यांच्या कामात झालेल्या सुमारे 350 ते 400 कोटींच्या महाघोटाळ्यांच्या बाबतीत आयुक्त यशवंत डांगे यांनी केलेला खुलासा हास्यास्पद असून ठाकरे शिवसेना त्यांना सर्व पुरावे दाखवून त्यांचा अभ्यासवर्ग घेण्यास तयार आहे. आयुक्तांनी मनपाच्या प्रांगणात असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर यावे, त्यांना पुराव्यानिशी भ्रष्टाचार दाखवून द्यायला तयार आहे, असे जाहीर आश्वासन शिवसेना शहर प्रमुख किरण काळे यांनी दिले. कोपरगाव नगरीचे प्रथम लोकनियुक्त लोकप्रिय नगराध्यक्ष स्वर्गीय माधवरावजी कचरेश्वर पाटील आढाव यांच्या जयंती उत्सवानिमित्त धारणगाव रोड लगत असलेल्या नवीन नगर परिषदेच्या कार्यालयाजवळील माधव बागेच्या जागेवर स्वर्गीय माधवरावजी पाटील आढाव यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन व लक्ष्मीनगर येथील भव्य कमानीचे उद्घाटन सोहळा शनिवारी दिनांक 19 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजता सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी जलसंपदा मंत्री तसेच गोदावरी व कृष्णापुरी विकास महामंडळ व अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते पार पडणार असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील हे उपस्थित राहणार असून या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार अशोकराव काळे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष दादा काळे, वैजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेश बोरणारे सर, कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, गोदावरी कोरे नामदेवराव परजणे पाटील, दूध संघाचे चेअरमन राजेश आबा परजणे पाटील तसेच सहकार महर्षी शंकरराव कोल्हे, सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे आदी यावेळी उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रम हा Krishnai banquet hall, Chhatrapati Sambhaji Maharaj circle, Kopargaon या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, अशी माहिती माजी नगरसेवक विजयराव आढाव यांनी दिली आहे. या प्रसंगी माजी नगरसेवक गणेश आढाव, संजय आढाव, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, विजय रावसाहेब आढाव, जितेंद्र रणशूर, बाळासाहेब आढाव, सुनील फंड, राजेंद्र कोयटे, संतोष गंगावाल, विकास आढाव, अमित आढाव, अजय आढाव, विकी जोशी, अमोल आढाव, मंदार आढाव, परेश आढाव, रवींद्र आढाव, बाळासाहेब आढाव, ऋषिकेश सांगळे, राष्ट्रपती पुरस्कार विजेते बापूसाहेब सुराळकर आदींसह थोर स्वतंत्र सैनिक माजी नगराध्यक्ष माधवराव आढाव जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्व माध्यमांच्या वतीने या कोपरगाववासियांना निमंत्रित करतो की या जयंती उत्सवाच्या निमित्ताने धारणगाव रोडवरील आप्पांच्या नावाने असलेली माधवबाग या ठिकाणी स्वर्गीय आप्पांचा पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन तसेच स्वर्गीय आप्पांनी त्या काळात दिलेली जमीन, जे आमच्या आजीचं नाव आहे लक्ष्मीनगर, त्या लक्ष्मीनगरच्या कमानीचं उद्घाटन असा कार्यक्रम व त्यानंतर कृष्णाई मंगल कार्यालय या ठिकाणी जयंती उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमास आपल्या राज्याचे लोकप्रिय मंत्री, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आप्पांचे जावई आदरणीय अण्णासाहेब म्हस्के पाटील, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, हे भूषवणार आहेत. त्याचबरोबर आपल्या कोपरगाव तालुक्याचे माजी आमदार, कोसका उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोकरावजी काळे साहेब, त्याचप्रमाणे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष आदरणीय बिपिनदादा कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आमदार माननीय आशुतोषदादा काळे साहेब, वैजापूर तालुक्याचे आमदार माननीय रमेशजी बोरनारे सर, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याच्या प्रथम महिला आमदार मान्य सौ स्नेहलताताई कोल्हे, त्याचप्रमाणे गोदावरी दूध संघाचे चेअरमन माननीय राजेशाबा परजणे पाटील, त्याचप्रमाणे सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय विवेक भैया कोल्हे हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. येत्या 19 जुलैला सायंकाळी 4.
परिसरात अद्यापही खरीप पिकांना जीवनदान मिळेल असा पुरेसा पाऊस न पडल्याने शेतकरी वर्गाची चिंता वाढली आहे. परिसरात 12 जून रोजी सरासरी 2 इंच पाऊस पडला होता. त्यानंतर 19 जून रोजी सरासरी अंदाजे अर्धा इंच पावसाची नोंद झाली होती. मात्र 12 जून नंतर 17 जुलैपर्यंत दमदार पावसाने हजेरी न लावल्यामुळे शेतकरी वर्गाचे तोंडाचे पाणी पळाले. पुरेशा पावसाअभावी थोडेफार विहीर बागायत असणाऱ्या शेतकरी वर्गाचे तातडीने तुषार सिंचन सुरू केले आहे. जुलै महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत पुरेसा पाऊस न झाल्यामुळे विहिरींच्या पाणी पातळीत दिवसेंदिवस लक्षणीय घट होत आहे. गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असली तरी नदी काठाचा भाग हा वगळता इतर ठिकाणी पावसाची नितांत गरज आहे.
गोदावरी डाव्या कालव्याला ओव्हरफ्लोचे पाणी सोडण्यात आलेले आहे. तसेच गोदावरी उजव्या कालव्यालाही तातडीने ओव्हरफ्लोचे पाणी सोडून पुणतांबा परिसरातील गणेश बंधारा, गवताळी, सिमेंट बंधारे तातडीने भरून द्यावेत अशी मागणी दादा सांबरे, संदीप गुंजाळ, राजेंद्र जाधव यांनी पाटबंधारे खात्याच्या राहता विभागाकडे केली आहे. अहिल्यानगरमध्ये ग्रामविकास विभागाचा 7 कोटींची कामे असलेला बनावट शासनादेश आणून फसवणूक केल्याप्रकरणी कोतवाली व भिंगार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र हा आदेश नेमका कुठून आला याची शहानिशा न करता कोणी अंमलबजावणी केली याबाबतच्या चौकशीसाठी अधीक्षक अभियंता भरतकुमार बाविस्कर यांनी त्रिसदस्यीय समिती नेमली आहे. त्यामुळे या समितीच्या अहवालात त्या शासन आदेशाच्या मंत्रालय ते नगर या प्रवासाचे कोडे उलगडणार आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्रात सुरू झालेली सहकारी संकल्पना जगमान्य झाली असून सहकारातून गोरगरिबांची खरी प्रगती झाली आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुक्यातील दूध संघ व इतर सहकारी संस्था या राज्यातील सहकारासाठी मार्गदर्शक ठरणाऱ्या असून या सहकार पॅटर्न सर्वत्र अनुकरणीय असल्याचे गौरवोद्गार सहकारी संस्थेचे विभागीय उपनिबंधक चंद्रशेखर बारी यांनी काढले. विभागीय उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अहिल्यानगर आणि संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक संघ संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 निमित्ताने सहकार दिंडी व सहकार परिसंवादात ते बोलत होते. कैलासवासी शिवाजीराव आनंदराव संधान यांच्या स्मृतिदिनानिमित्त कोपरगाव ज्येष्ठ नागरिक सेवा मंच व ज्येष्ठ महिला समिती यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर CM Mehta कन्या विद्या मंदिर येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवा उत्साह निर्माण झाला असून सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या संस्थांच्या कार्यांचे उपस्थितांनी भरभरून कौतुक केले. यावेळी कैलासवासी दगडू महाराज उपाध्ये यांच्याही स्मरणार्थ देखील साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमांमध्ये अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संदाक यांनी उपस्थित राहून आपल्या वडिलांच्या स्मृतिदिनानिमित्त सामाजिक उपक्रम राबवल्याबद्दल समाधान व्यक्त केले. आपणही रयतचे विद्यार्थी असल्याने कमवा आणि शिका यांसारख्या योजना जडणघडण होण्यासाठी मोलाच्या ठरल्या. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद याप्रमाणे विद्यार्थ्यांच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी यथाशक्ती मदत करत राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी ज्येष्ठ नागरिक मंचाच्या अध्यक्षा सुधाभाभी ढोळे, ज्येष्ठ नागरिक मंचाचे विजय बंब, उत्तमभाई शाह, श्वेताताई कोठारी, मधुबालाताई उपाध्ये, कमलाताई उपाध्ये, डॉक्टर विलास आचारी, ज्येष्ठ महिला समितीच्या अध्यक्षा रजनीताई गुजराती, सोनमताई कोठारी, पुष्पाताई कोठारी यांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी डॉक्टर CM Mehta कन्या विद्या मंदिर येथील प्राचार्य धनक मॅडम आणि विद्यार्थिनींची मोठ्या संख्येने उपस्थित होती. विद्यार्थिनींनी शालेय साहित्य मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त केला आणि आयोजकांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत उत्साही वातावरणात पार पडले. समाजासाठी कार्यरत ठरलेल्या संस्था आणि व्यक्ती या माध्यमातून शिक्षणास हातभार लावत असल्याची भावना यावेळी अनेकांनी व्यक्त केली आहे. राहुरी तालुक्यातील वावरद, जांभळी, चिंचाळे, कुरणवाडी आदी भागातील शेतीचा विद्युत पुरवठा महावितरणाने बंद केलाय. या घटनेच्या निषेधार्थ काल दिनांक 17 जुलै रोजी दुपारी शेतकऱ्यांनी राहुरी शहरातील नगर मनमाड राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन केले. जोपर्यंत विद्युत पुरवठा चालू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पावित्र्य शेतकऱ्यांनी घेतल्याने काही काळ पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली होती. शासनाने शेतीसाठी 7.5 अश्वशक्ती पर्यंतच्या पंपांना वीज बिल माफ केलेले असून पुढे वीज देयकात सूट दिलेली आहे. मात्र मागील वीज बिल भरण्यासाठी महावितरणाकडून गेल्या 15 दिवसांपासून राहुरी तालुक्यातील वावरद, जांभळी, चिंचाळे, कुरणवाडी आदी भागातील शेतीचा विद्युत पुरवठा बंद करण्यात आलाय. पती पत्नीत झालेल्या वादातून पतीने स्वतःच्या छातीवर चाकूने वार करत आत्महत्या केल्याची घटना घडली. तर पतीच्या आत्महत्येनंतर पत्नीने देखील इमारतीच्या पहिल्या मजल्यावरून उडी मारत आत्महत्येचा प्रयत्न केलाय. या घटनेमुळे अहिल्यानगरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पतीच्या आत्महत्येनंतर पत्नी किरण खरवाल यांनी देखील इमारतीच्या पहिल्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्येचा प्रयत्न केलाय. यात पत्नी गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर अहिल्यानगरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे जोडपे मूळचे उत्तर प्रदेश येथील असल्याची माहिती समोर येते आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पती पत्नींमध्ये नेमके कशावरून वाद झाला याबाबत अद्याप स्पष्टता नाही. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहेत. अहिल्यानगर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी 14 जून रोजी प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली आहे. या संदर्भात नागरिकांना 21 जुलैपर्यंत प्रशासनाकडे हरकती नोंदवता येणार असून आतापर्यंत जिल्ह्यातून केवळ 5 तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. दरम्यान जिल्हा प्रशासनाने प्रसिद्ध केलेल्या प्रारूप गट गण प्रभाग रचनेवर हरकती घेण्यासाठी कार्यालयीन 2च दिवस शिल्लक राहिलेले आहेत. शनिवार रविवार शासकीय सुट्टी असून यामुळे आज शुक्रवार व सोमवार रोजी हरकती दाखल करण्याचा शेवटचा दिवस असणार आहे. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.